नमस्कार मंडळी, आता आपण आहे करंजेपूर मैदानामध्ये आणि आत्ताच फायनलचा थरार झालेला. सर्वांची लाडकी जोडी बकासूर आणि मथुर खऱ्या अर्थानं गट नंबर 1 मध्ये होती आणि एक नंबर अशी झालेली ही लढत होती आणि ह्या लढतीमध्ये बकासूर आणि मथुर खूप असं प्रेक्षक आज बकासूर आणि मथुरमध्ये पाहायला भेटलेलं आणि मैदानामध्ये असंख्य प्रमाणात गर्दी पण पाहायला भेटलेली. आज खऱ्या अर्थानं आपल्याला मामा पण मैदानामध्ये भेटलेले आहे, मामांची मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. मामा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम अभिनंदन.
धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची A1 जोडी बकासूर आणि मथुर आम्हाला मैदानात पाहायला भेटली आणि आज खऱ्या अर्थानं डोळ्याची पारणं भेटणारी लढत झाली. खूप पब्लिक पाहायला भेटलं मैदानामध्ये. काय सांगसान आज?
नाही काय पब्लिकची दोन्ही बैल पब्लिकचीच आहे, त्याच्यावर पब्लिक तर सगळी त्यांच्यासाठी येणार. फक्त लोकांना सकाळी वाटलं की पाहणार 100% नव्हतं ना, लोकांना असं गैरसमज झाला की पळती नाही पळती, तेव्हा लोक सेमी गट झाल्यावर सेमीला सगळी त्यांचे फॉर्म सगळी चालले.
आणि आता सेमी ज्यावेळेस सेमीचा एक नंबर गट होता आणि खऱ्या अर्थानं खूप अंतर टाकलं आणि येताना तुम्ही गाडीवर बसून आले, तो आनंद पाहिला, पब्लिक पाहिलं, आज भरपूरच असं पब्लिकचं जे प्रेम आहे आज भेटलं. काय सांगसान आज?
आम्ही पहिल्यांदाच आलोय आतापासून बैल पळतापासून आता पहिल्यांदा मैदान आलोय आपण.
पण काय वाटलं, पण आज काय वाटलं?
आनंद, खूप आनंद.
आज खऱ्या अर्थानं ही जोडी पळायची होती, नियोजन कसं होतं पण आज?
आणि नियोजन हे आमचं मागच झालं, फक्त हे 26 तारखेचं मैदानाचं 30 तारखेचं झालं, पण हे मधी मैदान झालं त्याच्यामुळे राहुलभाई म्हणले पळवतं, त्याच्यामुळे गाडी पळाली.
काय सांगसान मथुर बद्दल, काय सांगसान आज?
मथुर पण मुंबईचं पब्लिकचं हेच आहे, मथुरच्या बद्दल बोलून तेवढंच कमी आहे.
आज ड्रायव्हर कोण होतो?
ड्रायव्हर आपला बबलू चाचाची.
त्यांच्याबद्दल काय सांगसान?
त्यांना सांगून तेवढं कमीच आहे त्यांचं,
कारण जाईन तिथं ते असतातच.
हो असं नाही ना, त्यांचं जरी माग पेडगावला सेमीमध्ये आदत मध्ये त्यांच्या दुखापत झालती तरी पण ते बसले.
आणि आज पण मैदानामध्ये दोन्ही फेरे एक नंबर असे केलेले त्यांनी, त्याबद्दल काय सांगसान आज?
हो. दोन वेळेस चांगलीच गाडी आणली त्यांनी.
आज खऱ्या अर्थानं बैलगाड्यातली जी मैत्री आहे, ती आज आम्हाला मैदानात पाहायला भेटली.
हो नाही, आमचं कधी वादविवाद नव्हताच, फक्त पब्लिक आणि बकासूरचे फॅन्स आणि मथुरचे फॅन्स हे काहीतरी मध्ये बोलायचं, त्याच्यामुळे ते लोकांना लढत आमचा गैरसमज. पण राहुल भाईचं आणि मोहिलचं बोलणं होतं, फक्त मी पहिल्यांदा फोन केला आणि ही जोडी पावली. त्यात रणजित सर बनसोडे, बबलू चाचा आणि तुषार शेठ धुमाळ शेपी होते.
आणि ही जोडी भरपूर प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि ती आज पळालेली, पण भरपूर अडथळे येत होते याच्यामध्ये.
नाही, अर्थ नाही, तुझं डायरेक्ट आमचं कॉन्टॅक्ट झालं नाही मध्ये, त्याच्यामुळं हे वाटत होतं. आता आमचं राहुल भाई संघ त्यांचा मोबाईल संघ व्हायचं, पण असं कधी झालं नाही. आता मी प्रत्येक त्यांना मागे 2-3 दिवसात फोन केला, ते म्हणले तुम्ही आम्हाला आणि तिथं मी बैल घेऊन होतो आणि त्यांनी आली, त्याच्यावर त्यांचा बी धन्यवाद.
आज राहुल दादाबद्दल काय सांगता?
नाही, ते माणूस माणूस चांगला माणूस आहे आणि त्यांच्याबद्दल सांगा तेवढं कमीच आहे. आणि आमची आणि त्यांची असं मुलाखत पण नाही, मी कधी भेटलो पण नाही राहुल भाईला, आता होईल ते.
आज सार काय असतं ते सगळं नियोजन तुम्ही करता बकासूर बद्दल?
नाही, मी करतो, पण तसं म्हणलं तर आमचे सहकार्य बी असतात त्याच्यात, रणजित सर असेल, बबलू चाचा असेल, मी एकटाच करीत नाही, फक्त ते मला विचारतात आणि त्यांच्या जास्त त्यांना आपण कधी मैदान आपण लाईव्ह मध्येच बघतो, पहिल्यांदा या मैदानावर आलो.
आणि आज खऱ्या अर्थानं जे सहकार्य आहे, आज रणजित सरांचं खूप मोलाचं मार्गदर्शन आहे याच्यामध्ये.
हो हो, त्यांचं आहे.
हा खरा योग तर त्यांचाच आहे.
हो, योग त्यांचाच.
त्यामुळं आज प्रेक्षकांच्या मनातली ही जोडी पाहायला भेटली.
हो, ते फक्त आपलं कसं आहे बा, मग त्यांचंच करतात, फक्त आपलं विचारल्याशिवाय करीत नाही. त्याच्यामुळं मला विचारले त्यांनी पळवायचे, म्हणलं पळवा, तुम्हाला वाटेल तेव्हा इथून पुढे बी दिसणार. आणि मुंबईला जे पहिलं मैदान होईल ना ते बी पळणी जोडी.
आता बिनजोडचं वगैरे नियोजन काय राहील?
नाही, अजून नाही, अजून तर नाही बोलणं झालं.
चालते, धन्यवाद.